जीवदान सेवाभावी संस्थेचा वर्धापन दिन व ख्रिसमस उत्साहात साजरा. कोल्हापूर येथील जीवदान सेवाभावी संस्थेचा सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ब्रह्मपुरी कोल्हापूर येथील संस्थेच्या कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. ख्रिसमस आणि संस्थेचा वर्धापन दिन असा संयुक्त कार्यक्रमात लहान मुलांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप ही संस्थेच्या वतीनं करण्यात आलं. यासह लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या दक्षता समितीवर महिला सदस्य म्हणून धनश्री जाधव यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट उत्तम पोळ यांची जीवदान संस्थेच्या सल्लागारपदी निवड झाल्याबद्दलही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ धनश्री जाधव या होत्या. स्वागत संस्थेचे अध्यक्ष अरुण खोडवे यांनी केले, तर प्रस्ताविक वसंत लिंगनूरकर यांनी केले. प्रफुल्ल खोडवे यांनी नाताळ व संस्थेच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत जागतिक शांततेसाठी प्रार्थना केली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष भगवान खवरे, अविनाश गायकवाड, सौ शेळके, अक्षय बागडी, महेश पाटील, अमित खोडवे, शालू मकानदार, जॉन भोरे, संदीप खोडवे, बतुवेल काळे, सुरेंद्र माने, दीपाली खोडवे, योगिता जाधव आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.